है ना बाब्या? आले पाटील खाली आले. बाबड्या, ए बाबड्या, होय बब्बी, काय रे बबड्या खाली? अरे काय खाली रे बबड्या? तिकडे येत वाटतं ते. त्याला फिरायला पाहिजे, नुसतं फिरायला, बाकी काय नको. ए हिरो, फिरायला पाहिजे, फिरायला. ते इकडे येते माग. बबी, ए हिरो, बबड्या, ए चल चल, पुढं बघ ना जरा, पुढं बघ की. हा चल, ते बघ, ते बघ, ते बघ, ते फिरलं माघारी. बाबड्या, अय हिरो, चल इकडे, चल चल चल, ये इकडे.
बघ, बघतच नाही पायाखाली, नुसतं निघतोय.
चल बघतोय, नुसता इकडं तिकडं बघत राहतो.
शेपूट बघ, बघ शेपूट बघ.
इकडे बघ रे.
बबड्या.
हे हे पाटील, काय बघतं काय माहिती त्याची मला. बघतं एकीकडं आणि चालतं एकीकडं, असं हेंद्र आहे. बब्या, ए हिरो,
काय बघतोय काय माहित, काय दिसलं रे तुला?
काय माहिती त्याची त्याला माहिती. चल उठ, चल चल, तिकडे जाऊ आपण, नवीनकडं, नवीनकडे जाऊ. चल, हां चल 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 पटकन, चल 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 चल, आला आला. पुढं बघ रे बाबा, मला ना टेन्शन येते, वळतंय ते डाग जाय रे गा.
ए बाबा, तू कसं चालतोय
ते बघतं ना आता खाली बघायच्यामुळे मला. चल उठ,
बस खुर्ची ह्याच्यावर.
चल ये इकडे, चल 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 चल. कॅटॉक आता फिरतंय बघ माघारी.
बबड्या,
ते कसलं चालतंय बघ ना, शहाणपणा बघ ना त्याचा. ए जास्त नको आकड्या मारू, चल ये इकडं. आता तिथून फिरण बघ, त्याला धर नीट.
काय दिसतंय काय? बबी कोण दिसतोय तुला? कोण दिसतोय का? नाही ना.
ये चल, ये ये, तिथून वळणार आता बघ तू.
ते बघ,
चल.
भुंगूवर करायची गरज आहे का?
<laughs> हा जा, उडी मारून जा, जा बस. काय फिरते ते, फिरलं माघारी. काय बाळा, चल, बिंदास चालतंय ते बघ. चल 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 बाब्या.
ते त्याच्या धुंदीत असतो. खाली आणलं ना. चल. कोण आहे रे बब्या? बबड्या बाबो, तो थांबतच नाही खाली आणल्यावर. चल तिकडून, चल चल चल. बघ कसं आहे, काय करायचं त्याला? नाही काय करत, हळू चाल. ए हिरो, काय चालतंय त्याचे त्याला माहीत. चल इकडे उभ्या, चल पुढे चल, ये इकडे, इकडे चल चल. इथून रस्ता काढ इथून. ए हिरो, ए ये इकडे. <laughs> अवघड खेळ आहे बाबड्या. वरती चल, बाज झालं तुझं नाटक आता. छपाक. चल, फिरायला पाहिजे नुसतं तुला. मिया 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 कॅटॉक करायचं आणि काय करायचं. सकाळी येऊ, थंडीतच आणतो याला उद्या. आज उद्या ह्याला थंडीत आणतो उद्या सकाळी सकाळी. आता मजाच करतोय जरा. थंडीत आणतो सकाळी सकाळी 8 वाजता ह्याला आज. हो बाब्या.
नाग आला का तुला? अरे.
हा, त्याला राग येतोय.
पळत का होता ते सांग मला तू.
कशामुळे पळत होता रे?
मम्माच्या.